हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो, स्वाती नक्षत्र आहे. रात्री सात वाजून एकावन्न मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, सिद्ध योग आहे. रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, गरज करण आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील, चंद्र तूळ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम. शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सिद्ध भ्रमण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे मंदवासरे स्वाती नक्षत्रे सिद्ध योगे गरजकरणयुक्ताया दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्र. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तथा भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. यामध्ये आपण केवळ शिवलिंगाची स्थापना, प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा तीर्थ मंदिरामध्ये करा. जर घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे आणि त्यानंतरच काय तो निर्णय ठरवावा मित्रांनो, कारण त्याचे पालन आपल्याकडून व्हायला हवे आणि शिवलिंगावर आपल्याला दररोज नित्यनेमाने रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती ही सदा जिवंत राहते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेत मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्र. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दशमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा आणि तरी देखील आपल्याला ते अपराह्न काळात करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपली पितरसेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्र, त्यामुळे आपण महत्वाची किंवा विशेष अशी कामे या वेळेमध्ये करणे टाळा. इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री किंवा अस्तंगत म्हणून अस्तंगत असलेला ग्रह सध्या तेरा जून पासून ते पाच जुलैपर्यंत गुरुग्रह अस्तंगत आहे. तर उद्यापासून तो मार्गी होईल मित्रांनो. त्यानंतरच आपल्याला पंडिताच्या माध्यमातून गुरुसंबंधी काही पूजा अर्चा करायची असेल तर आपण करू शकता, पण त्यांच्या सांगण्यानुसार मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.